स्वागत आहे तुमचं विद्यार्थी मित्रांनो पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये, ज्याच्यामध्ये आपण स्पर्धा परीक्षेसाठीचं गणित शिकतोय आणि गणितामधील आपण दशांश अपुर्णाक व व्यवहारी अपुर्णाक हा भाग पाहत होतो. या भागातील उपघटक व्यवहारी अपुर्णाक आणि त्याच्यावर आपण दिलेल्या अपूर्णांकापैकी सर्वात मोठा किंवा सर्वात छोटा अपुर्णाक शोधण्याचे प्रश्न काल पाहिले होते. परंतु ते प्रश्न पाहत असताना ते अपुर्णाक अंशाधिक आणि छेदाधिक असायचे आणि अंश व छेद यातला फरक हा एक किंवा समान असायचा. त्यावेळेस कसं उत्तर शोधायचं आपण पाहिलं होतं. आज मात्र आपल्यासमोर चार अपुर्णांक दिले आहेत, 7/2, 16/5, 19/6 आणि 22/7. अशा अपूर्णांकाच्या वेळेस छोटा व मोठा अपुर्णांक कसा ठरवायचा, तर छेदाधिक अंशाधिक आहे, अंशाधिक आहे, अंशाधिक आहे, अंशाधिक आहे. फरक 5चा आहे, फरक 11चा आहे, फरक 13चा आहे, फरक 15चा आहे, म्हणजे फरक समान नाही. त्यामुळे आपण काल ज्या पद्धतीने शिकलो होतो त्या पद्धतीने इथं सर्वात छोटा किंवा सर्वात मोठा अपुर्णांक आपण ठरवू शकत नाही. मग सर्वात छोटा व सर्वात मोठा अपुर्णांक ठरवण्यासाठी इथं काय करावं लागेल, तर अपूर्णांकाचं नीट निरीक्षण केल्यानंतर अपुर्णांक अंशाधिक आहे हे तर स्पष्टपणे आपल्याला माहित आहे, आपण पहिल्याच पायरीत बघितलंय. अंशाधिक अपुर्णांक आहे आणि जर छेदानं अंशाला भागलं तर भाग पूर्ण जाऊन बाकी एक उरते. छेदानं अंशाला भागलं तर बाकी भाग पूर्ण जाऊन बाकी एकच उरते. छेदानं अंशाला भागलं 18 3चा भाग बसतोय, बाकी एकच उरते. 7 त्रिक 21 3चा भाग जातोय, बाकी एकच उरते. हे निरीक्षण केल्यानंतर आपण या पूर्णांकांना पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करतोय. पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर जर केलं, आता पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर कसं करायचं ते पहिल्यांदा शिकूया आपण. हे चारही अपूर्णांक पूर्णांकयुक्त अपूर्णांकात कसे रूपांतरित करायचे बघू. 7/2 हा आपल्याला व्यवहार अपुर्णांक दिलाय, याचं पूर्णांकात पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करायचं आहे. ह्या 2 ने ह्या 7ला भागायचं आहे. बेत्रिक 6, 7च्या आधीची संख्या 6 आहे, म्हणजे बाकीचा बसला 3चा बसला, हे 3 पूर्ण लिहिले. 7 मधून 6 वजा केले, उरले 1, ते अंश ठिकाणी लिहिले आणि छेद आहे असे 2 लिहिले. याला म्हणायचं पूर्णांकयुक्त अपुर्णांक. त्याच पद्धतीने आपण 16/5 पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करतोय. बघा, या छेदानं अंशाला भागलं, 5च्या पाड्यात 16 नाही, पण 16च्या जवळची संख्या 15 ही 5च्या पाड्यात आहे, म्हणजे 3चा पूर्ण भाग असतो 5 त्रिक 15 आणि 15 ह्या 16 मधून वजा केले तर बाकी 1 उरते आहे.
आणि छेदस्थानी हाय असं लिहिलं. त्यानंतर आपण 19/16 या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाला या पूर्णांकाला पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करतोय. सायंत्रिक 18, 3 पूर्णांक आले, 1 उरलं आणि छेदस्थानी 6 लिहिलं. त्याच पद्धतीनं 22/7 या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाला या पूर्णांकाला अंशदिक अपूर्णांकाला पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करत असताना 7 त्रिक 21, 3चा भाग बसला, 21 या 22 मधून वजा केले, 1 उरले. आणि अशा पद्धतीने आपल्याला या 4 अपूर्णांकाचे हे पूर्णांकयुक्त अपूर्णांक मिळाले. आता 4 पूर्णांकयुक्त अपूर्णांक मिळाले. प्रत्येक ठिकाणी हा 3 3 3 आणि 3 पूर्णांक आहे. या 3 पूर्णांकाला आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया आणि 1/2, 1/5, 1/6, 1/7. एकाच वस्तूचे तुम्ही 2 भाग केले, एकाच वस्तूचे तुम्ही 2 भाग केले आणि त्यातला एक बाजू बाजूला काढला. त्याच वस्तूचे तुम्ही पुन्हा 5 भाग केले, त्यातला एक बाजू बाजूला काढला. एकाच वस्तूचे तुम्ही 6 भाग केले, त्यातला एक भाग बाजूला काढलाय आणि त्याच वस्तूचे 7 भाग केले, त्यातला एक भाग बाजूला केलाय. अशा परिस्थितीमध्ये सगळ्यात मोठा भाग कोणता असेल? सगळ्यात मोठा भाग कोणता असेल? 1/2 हा सगळ्यात मोठा भाग असणार आहे. त्यानंतर 1/5 हा त्याच्यापेक्षा थोडा मोठा असणार आहे, 1/6 त्याच्यापेक्षा थोडा मोठा आणि सॉरी लहान असणार आहे, हा त्याच्यापेक्षा थोडा लहान असणार आहे आणि हा सगळ्यात लहान असणार. त्याच वस्तूचे 7 भाग केले आणि त्यातला एक भाग घेतलाय, त्याच वस्तूचे 2 भाग केलेत आणि त्यातला एक घेतलाय, म्हणजे हा अपूर्णांक मोठा असणार आहे, हा अपूर्णांक छोटा असणार आहे. मग दिलेल्या अपूर्णांकापैकी 7/2 हा अपूर्णांक काय होतोय? सर्वात मोठा अपूर्णांक होतोय आणि 22/7 हा सर्वात लहान अपूर्णांक होतोय. म्हणजे दिलेल्या प्रश्नाचा पर्याय क्रमांक 4 हा योग्य पर्याय असणार आहे. आता इथे एक गोष्ट आपल्याला निरीक्षणात येते बघा, हे 4 अपूर्णांक आपल्याला मिळाले होते, पूर्णांकयुक्त अपूर्णांक केल्यानंतर हे 4 मिळाले, 1/2, 1/5, 1/6 आणि 1/7.
हे चार अपूर्णांक मिळाले, 1/2, 1/5, 1/6, 1/7. या चार मिळालेल्या अपूर्णांकाचं नीट निरीक्षण करा. नीट निरीक्षण केल्यानंतर असं लक्षात येतंय, इथं अंश 1 आहे, इथं अंश 1 आहे, इथं अंश 1 आहे, इथं अंश 1 आहे. जर अपूर्णांकांचा अंश समान असेल, अंश समान असेल, इथं चार या अपूर्णांकाचा अंश किती आहे? 1 आहे. काही वेळेस तो 2 असेल, काही वेळेस 3 असेल किंवा अन्य कोणताही असेल. जर अंश समान असेल, दिलेल्या अपूर्णांकाची तुलना करताना अंश समान असेल तर जो अपूर्णांक अंश व छेद असा छोटा आहे तो कसा असतो? मोठा असतो. आणि ज्या अपूर्णांकाचा छेद आणि मोठा आहे तो लहान असतो आणि ज्या अपूर्णांकाचा छेद छोटा आहे तो कसा असतो? मोठा असतो. उलट होतं कधी? अंश समान असताना. मग याच्यावर आपण एक नियम तयार करतोय. कसा नियम तयार होतोय बघा. अंश समान असताना दिलेल्या अपूर्णांकातून अपूर्णांक छोटा किंवा मोठा ठरवायचा आहे आणि अंश समान आहेत, अशा वेळेस ज्या अपूर्णांकाचा छेद लहान तो अपूर्णांक काय होतो? मोठा. आणि ज्या अपूर्णांकाचा छेद मोठा आहे तो अपूर्णांक काय होतो? लहान होतो. याच नियमावर आधारित अंशाधिक अपूर्णांकाला पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करून आपण तुलना करण्याची काही उदाहरणं पाहणार आहोत. तर चला दुसरं उदाहरण पाहूया. बघा, आता जे आपण उदाहरण पाहिले त्याप्रमाणेच खालीलपैकी सर्वात मोठा अपूर्णांक कोणता हा एक प्रश्न आहे आपल्यासमोर. चार अपूर्णांक दिले, 13/3, 17/4, 21/5, 25/6, 25/6. अपूर्णांक अंशाधिक आहेत आपला पहिला नियम पाहिल्याप्रमाणे, परंतु छेद आणि अंश, छेद आणि अंश, छेद आणि अंश अंतर किंवा फरक समान नाही. अशा वेळेस आपण काय करतो मग, जर अपूर्णांक अंशाधिक असेल आणि फरक समान नसेल तर या अपूर्णांकाला पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतरित करण्याचा प्रयत्न करतो. मग पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करून बघूया. 3 न 13ला भागलं, 13 नाही परंतु 3च्या पाड्यात 12 आहे. 13/3चं पूर्णांकयुक्त अपूर्णांकात कसं रूपांतर होतं बघा. 3 चौक 12 उरले, 13तून 12 वजा केल्यानंतर 1 उरले, ते 1 अंश ठिकाणी लिहिले आणि छेद आहे असे लिहिले. हे झालं पूर्णांकयुक्त अपूर्णांक रूपांतर. आपण काल हे शिकलो होतो, याच्यावरनं अंशाधिक अपूर्णांक करायचा. 4 त्रिकोण 12 अधिक 1 13 आणि हा छेद, हे काल शिकलो होतो. पण आज काय शिकतोय आपण?
अंशाधिक अपूर्णांकावरून पूर्णांकयुक्त अपूर्णांकात कसं जायचं. मग 17/4चं बघूया. 17/4 हे तर खरं तर तोंडी येते, 17 4च्या पाड्यात नाही, परंतु 16 आहे, म्हणजे 4 पूर्णांक आले, 4 इंच 16, 16 जर ह्यात वजा केले तर उरले 1, 1/4. त्याच पद्धतीने 21/5 याचं केलं, 5 चौक 20, 1 उरले छेद 5 आणि 25/6, 4च पूर्णांक आले, 4 सक 24, बाकी 1 उरली, 1 लिहिली आणि 6. आणि मग आता जो आपण नियम पाहिला, जर अंश समान असेल, अंश काय आला नवीन अपूर्णांकांचा बघा, 1/3, हे 4 समान आहेत सगळीकडं, त्यामुळं याची तुलना करायची नाही आपल्याला लहान मोठं ठरवायला. जर हे वेगवेगळे असतील तर ह्याच्यावर ठरवायचं आपण. जर पूर्णांक मोठा असेल तो अपूर्णांक मोठा, पूर्णांक छोटा असेल तर तो अपूर्णांक छोटा, पण इथं पूर्णांक समान आहे, त्याच्यामुळे आपल्याला पूर्णांकाच्या पुढे आलेले जे अपूर्णांक आहेत त्याच्यावरनं अपूर्णांक छोटा मोठा ठरवायचा. मग आपल्याला मिळालेला अपूर्णांक असेल 1/4, 1/5 आणि 1/6. आणि आता आपण एक नियम बघितला, जर अंश समान असेल दिलेल्या अपूर्णांकाचा, इथं अंश काय आहे, 1 आहे, इथे 1 आहे, इथे 1 आहे, इथे 1, अंश समान असेल तर ज्या पूर्णांकाचा छेद लहान तो अपूर्णांक मोठा, ज्या अपूर्णांकाचा छेद मोठा तो अपूर्णांक लहान. म्हणजे इथं हा अपूर्णांक कसा असेल, मोठा असेल, हा पूर्णांक कसा असेल, लहान असेल. आता हे कशाचं रूप आहे, 1/3 कशाचं आलं होतं आपलं, याचं आलं होतं. म्हणजे या उदाहरणात हा पूर्णांक मोठा असणार आहे आणि याच उदाहरणात हा पूर्णांक काय असणार आहे, लहान असणार आहे. यानंतर आणखीन एक उदाहरण पाहूया. चला, इथेही आपल्याला 4 अपूर्णांक दिलेत आणि मोठा अपूर्णांक ओळखायला सांगितलेला आहे. अपूर्णांक अंशाधिक आहेत परंतु फरक समान नाही. आपण मग त्याच्यानंतर काय करण्याचा प्रयत्न करतो, अपूर्णांक अंशाधिक आहेत, फरक समान नाही, नाही फरक समान नाही. अशा वेळेस काय करतो, या अपूर्णांकांना पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतरित करतो. 8 ने 49 ला भागलं, 8 6 48, म्हणजे 6 पूर्णांक झाले, बाकी 1 उरते. 48 49 वजा केलं आहे असं लिहिलं. त्याच्यानंतर 37/6, 6 ने 37 ला भागलं, 6 6 36, 6चा पूर्ण भाग गेला, 36 या 37 मधून वजा केले, उरले 1, ते खाली लिहिलं, छेद लागायचं. त्याच्यानंतर 19/3 चा आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करतोय. 3 6 18, 18 आणि 19 वजाबाकी केली, 1 उरले, खाली 3 आले. आणि 31/5 चा आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करतोय. 31/5, 6 5 30, 1 उरले 5.
चारही अपूर्णांकाचं पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर केल्यानंतर आपल्याला असं लक्षात येत आहे की पूर्णांक सगळीकडे समान आहे. याच्यावर आपण ठरवू शकत नाही अपूर्णांक कोणता मोठा आहे, लहान आहे तो. अपूर्णांक मोठा ठरवण्यासाठी आपण पुन्हा ह्या अपूर्णांकाचा उपयोग करतो. 1/8, 1/6, 1/3, 1/5. आणि आपण शिकलेल्या नियमानुसार जर अपूर्णांकांचा अंश समान असेल, मग तो काही असेल, 1 असेल, 100 असेल, 150 असेल, 200 असेल, समान असेल तर ज्या अपूर्णांकाचा छेद छोटा तो अपूर्णांक मोठा, ज्या अपूर्णांकाचा छेद मोठा तो अपूर्णांक लहान. मग या नियमानुसार हा अपूर्णांक आपला काय होतोय, सॉरी 1/3 वाला अपूर्णांक, हा अपूर्णांक आपला काय होतोय या ठिकाणी मोठा होतोय. मग आणि छोटा कोणता होणार आहे, मग 1/8 वाला होणार आहे. आता तुम्हाला हे दोन उदाहरणं सोडवल्यानंतर लक्षात आलं असेल, इकडे बघा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, ही क्रिया करायची नाही, ही क्रिया कशी वाचवायची. 8 संग 48, 1 उरले, 1/8 झाले, 6 पूर्णांक आले होते, 6 6 36, 6 पूर्णांक आले, 1 उरले 1/6, 3 6 18, 18 वजा केले 1 उरले 1/3, 6 5 30, 6 पूर्णांक आले, 6 पूर्णांक आले 1/5. आणि मग ही पुढची क्रिया न करता छेद कुणाचा छोटा इथं तोच अपूर्णांक मोठा ठरला. अशा पद्धतीने आपण आणि मग यातला लहान आपण काढला, कुठला येतो लहान, 1/8 वाला लहान येतोय. अशा पद्धतीने आणखी दोन उदाहरणं सोडून पाहूया. इथं आपल्याला चार अपूर्णांक दिलेत, लहान अपूर्णांक ओळखायचा आहे आणि लहान अपूर्णांक ओळखण्यासाठी आपल्याला दिलेल्या अपूर्णांकामध्ये अपूर्णांक सगळेच अंशाधिक आहेत, परंतु अंश आणि छेद, अंश आणि छेद, अंश आणि छेद यातला फरक समान नाही. अशा वेळेस आपण त्यांना काय करतो, पूर्णांकात रूपांतरित करतो. मग तोंडी करूया आपण. 5 2च्या पाड्यात 5 नाही, परंतु 2च्या पाड्यात 4 आहे, बेदुने 4, इथं 2 पूर्णांक आले. हे 4 जर 5 मधून वजा केले तर उरले 1, 1/2. त्याच पद्धतीने इथं 13 6च्या पाड्यात नाही, परंतु 12 आहे, 12 जर वजा केलं, 6 2 12, 2 पूर्णांक झाले, 12 वजा केलं तर 1 उरला, 1/6 झाले. 9/4 तसंच 4 2 8, 2 पूर्णांक झाले, 1 उरला 1/4. आणि 3 2 6, 2 पूर्णांक आले, 1 उरला. सगळीकडे पूर्णांक 2 आला, सगळीकडे पूर्णांक 2 आला. आणि मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला काय दिसतोय, इथं अंश 1 आहे, इथं अंश 1 आहे, इथं अंश 1 आहे, इथं अंश 1 आहे. पूर्णांकावरून आपण तुलना करू शकत नाही, कारण पूर्णांक समानच आहे, ठरवू शकत नाही कोण मोठा आहे कोण छोटा आहे. परंतु अपूर्णांक ठरवायचा आणि अपूर्णांक ठरवत असताना अंश आपल्याला प्रत्येक ठिकाणी समान दिसतोय. जर अंश प्रत्येक ठिकाणी समान असेल तर आपलं असं ठरलं होतं, ज्याचा छेद छोटा तो मोठा, ज्याचा छेद लहान तो मोठा, ज्याचा छेद मोठा तो लहान, उलट. मग इथं आपल्याला छेद 2 आहे, छेद 6 आहे, छेद 4 आहे, छेद 3 आहे. आपल्याला लहान हुडकायचा आहे. लहान हुडकायचा म्हणजे ज्याचा छेद मोठा तो का असणार आहे? लहान असणार आहे. मग इथं मोठा छेद आहे म्हणजे लहान अपुर्णांक कोणता होईल? 13/6. आणि मोठा अपुर्णांक कोणता होईल? 1/2. हा मोठा होईल आणि हा काय होईल? लहान होईल. याच पद्धतीने आणखीन एक उदाहरण पाहूया. मित्रांनो, आपल्या समोर 4 अपूर्णांक दिलेत आणि लहान अपूर्णांक ओळखायचा आहे. परत एकदा त्याच नियमाने आपण बघतोय, अंशाधिक अपूर्णांक आहे पण फरक काय आहे? अंश छेदामधला समान नाही. मग अशा वेळेस आपण दुसरी पुढची ट्रिक काय वापरतो? छेदानं अंशाला भागून पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करतो. इथं 12 त्रिक 36, 3 पूर्णांक होणार आहेत. 9 त्रिक 27, 3 पूर्णांक होणार आहेत. 11 त्रिक 33, 3 पूर्णांक होणार आहेत. 7 त्रिक 21, 3 पूर्णांक होणार आहेत. सगळीकडे पूर्णांक 3 आहे. थोडक्यात आपल्याला लक्षात आलंय, पूर्णांक सगळीकडे 3 आहे. बाकी इथं किती उरते बघा, 12 त्रिक 36, 36 जर वजा केले तर बाकी किती उरायली? 1. 1/12. 9 त्रिक 27, त्यातनं 27 वजा केले 1/9. पूर्णांक तर आपल्याला माहित आहे आधीचे 3 आहेत, 3 आहेत. 11 त्रिक 33, 33 या 34 मधून वजा केले 1/11, 3 पूर्णांक आहेत आधीचेच. इथं पण तसंच 7 त्रिक 21, 3 पूर्णांक आहेत, पण यातनं 21 वजा केल्यानंतर 1 उरतंय, 1/7. आणि मग अपूर्णांक लहान मोठा ठरवण्यासाठी आपण पूर्णांकाकडे बघतोय. पूर्णांक सगळीकडे 3 आहे, सगळीकडे 3 आहे, त्यामुळे पूर्णांकावरून तुलना होऊ शकत नाही. तुलना करण्यासाठी आपल्याला अपूर्णांकाकडे बघावं लागेल या. आणि अपूर्णांकाकडे बघितल्यानंतर असं दिसतंय की अंश समान आहे, आणि जर अंश समान असेल तर उलट करायचं, ज्याचा छेद मोठा तो लहान, ज्याचा छेद लहान तो मोठा. आपल्या हुडकायचा कोणता? लहान. म्हणजे कोणता छेद बघावा लागेल आपल्याला? मोठा छेद बघावा. मोठा छेद कोणता आहे? 12. म्हणजे हा पूर्णांक इथं काय असणार आहे? लहान असणार आहे. पण इथलाच मोठा पूर्णांक बघायचा म्हणल्यानंतर ज्याचा छेद लहान तो मोठा असणार आहे. कुणाचा छेद लहान आहे? याचा छेद लहान, म्हणजे हा पूर्णांक काय असणार आहे? मोठा असणार आहे. अशा पद्धतीनं आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बघितलेली आहे. आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या गरजू मित्रांना, स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या मित्रांना या व्हिडिओविषयी, या चॅनलविषयी माहिती द्या. धन्यवाद.